अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
कवी कलश. कवी या शब्दाचा अर्थ गायक असा होतो. कनौज हे उत्तरेमधील त्यांचे गाव. यांचा व संभाजीराजांचा संबंध कसा आला हे मात्र निश्चित होत नाही, परंतु ते संभाजीराजांचे विश्वासू मित्र बनले गेले. ते तांत्रिक मांत्रिक या विद्येबरोबरच तलवारबाजीतही पटायत होते. त्यांची बुद्धिमत्ता आणि लढाऊपणा हे पाहून छत्रपती संभाजीराजांनी त्यांच्यासाठी खास मंत्रिपदाची नेमणूक केली होती. त्यांना छंदोगामात्य हा बहुमान दिला गेला होता. तो राजांचे अर्धे काम स्वतः करीत असे, त्यामुळे इतर मंत्रीगण त्यावर खुश नसायचे. त्यांना कवी कलशांचा नेहमी राग येत असे. म्हणून अष्टप्रधानामधील काही मंत्री त्यांना नेहमी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करीत होती. कवी कलशांनी छत्रपती शंभूराजांना आपलेसे करून घेतले होते. थोरल्या महाराजांच्या काळात दक्षिण दिग्विजय मोहिमेवर छत्रपती शिवाजीराजे गेले असताना त्यांनी संभाजीराजांना कलशाभिषेक केला होता. त्यानंतर संभाजीराजांवर राज्यारोहण व पुत्रकामेष्टी यज्ञ केला. तेव्हा शाहूबाळाचा जन्म आणि ही सारी घटना आपल्यामुळे घडली असे त्यांनी राजांना भासविले होते. कवी कलश हा बुद्धिचतुर असल्यामुळे संभाजीराजे नेहमी त्याचा सल्ला घेत असत, परंतु त्यांनी कधी ही बातमी बाहेर फुटून दिली नाही. यावरून त्यांची स्वराज्यावरील निष्ठा जाणवते. काही लोकांच्या मते त्यांच्या सांगण्यावरून अनेक मंत्र्यांना आपले प्राण गमवावे लागले, काहींना कैद व्हावे लागले. त्यामुळे सारे मंत्रीगण मनातून त्यांच्यावर द्वेष करू लागले होते. सर्व अधिकार असून सुद्धा आपल्याला महत्त्व नाही, कोणताही निर्णय घेता येत नाही, अशी अवस्था सर्व प्रधानांची होऊन बसली होती. छत्रपती संभाजीराजांनी त्यांना पुढे कुलमुखत्यार म्हणजे प्रशासनाचा अधिकारी म्हणूनही जबाबदारी दिली गेली होती. एकंदर कवी कलश हे छत्रपती संभाजीराजांचे एक जिवलग मित्र म्हणून बनून राहिले होते. इतर मंत्र्यांचा त्यांच्यावर अजिबात विश्वास नसायचा. कवी कलश हे राजांचे मदतनीस व मार्गदर्शक तर होतेच, पण अनेक पत्रव्यवहार करताना आमच्या प्रीतीतील कलश असा संभाजीराजे त्यांचा खास उल्लेख करत असत. एकंदर राजांचा छंदोगामात्य, विदेश मंत्री, स्वदेश मंत्री, सचिव, सेनापती हा साराच किताब त्यांना मिळाला होता. परंतु त्यांनी कुठेही ह्या गोष्टीचा स्वतःसाठी फायदा घेतलेला आढळून येत नाही.
कवी कलश शाक्त पंथीय होते, त्यामुळे ते नेहमी शाक्त पूजा करायचे. एकूण पत्रव्यवहार करताना ते सुमंत डबीर यांचे कामही हातात घेत असे. राजा रामसिंह याला छत्रपती संभाजीराजांनी लिहिलेले पत्र सुद्धा कवी कलशांच्या हातचे होते. तसेच सेनापतीचं काम सुद्धा हेच करीत असे. जंजिऱ्यावर स्वारी हे पेशवा सेनापतीचं काम सुद्धा त्यांनीच केले. तसेच अर्जोजी यादवांच्या कराड उमरजच्या देशमुखीच्या वतनाचे काम निकालात काढण्यासाठी मुजुमदार असत, परंतु तेही काम यांनीच निकालात काढले होते. इसवी सन 1684 पर्यंत रायगडावर मोगल सरदार शहाबुद्दीन चालून आला, तेव्हा रायगड राजधानीचे संरक्षण करण्याचे काम सुद्धा कवी कलशांनीच निभावले होते. तसेच पोर्तुगीज मराठा युद्ध लढले गेले. निळोपंत पेशवे पण त्या संबंधीचे मंत्री होते, परंतु ते काम व वाटाघाटी करण्यासाठी सुद्धा कवी कलशच होते. त्यामुळे इतर मंत्र्यांनी व संप्रदाय मंडळींनी त्यांच्या विरुद्ध कागाळ्या करण्यास सुरुवात केली की ते मेलेल्या रेड्यावर बसून त्याचे कातडे काढून त्यावर बसून पूजा करतात व बळी वगैरे देतात, असा त्यांच्या विरुद्ध खोटा प्रचार करून त्यांच्यावरील विश्वास उडवण्याचा प्रयत्न केला. असा अनेक वेळा त्यांचा अपमानही झाला. त्यामुळे त्यांनी आपण पुन्हा आपल्या मूळ गावी उत्तरेला जातो असे राजांना सांगितले, परंतु राजांनी त्यांची समजूत घातली आणि ते पुन्हा आपले काम पाहू लागले. छत्रपती संभाजीराजांवर अनेक प्रकारचे आरोप केले जातात. याला त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकारी जबाबदार आहेत. साऱ्याच मंत्र्याची एकंदर स्थिती बेचैन अशीच होती. स्वतः कोणत्याही अधिकाराचा निर्णय घेता येत नव्हता. त्यामुळे त्यांनीच राजांची अशी निंदा नालस्ती सुरू केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामध्ये अण्णाजी दत्तो, मोरोपंत पिंगळे, प्रल्हाद निराजी व राहोजी सोमनाथ आघाडीवर होते. इसवी सन 1681च्या शेवटी ऑगस्ट महिन्यात त्यांना हत्तींच्या पायाखाली देऊन ठार मारण्यात आले, कारण त्यांच्यावर राजांना खाण्याच्या माशामधून विष प्रयोग केल्याचा आरोप होता. तसा तो राजांना माहितीही पडला होता, परंतु त्यातही कवी कलश ही जबाबदार असावा असा काहीसा समज झाला होता.